समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
स्वतःचा प्रपंच सर्वच जण करतात, पण समाजाचा संसार करणारे मोजकेच लोक असतात. त्यांना सामाजिक बांधिलकीचं बाळकडू लहानपणापासूनच मिळतं. घरातील आई वडील आणि इतर वडीलधाऱ्या मंडळींनी केलेले संस्कार महत्त्वाचे असतात, असं मत सांगली जिल्हा वारकरी सेनेचे अध्यक्ष हरिभक्त पारायण भरत महाराज तवर यांनी केलं आहे. येथील विकास सोसायटीचे दिवंगत संचालक सामाजिक कार्यकर्ते स्वर्गवासी पांडुरंग शंकरराव देशमुख यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी सकाळी तवर बेलवडेकर यांचं कीर्तन झालं. कीर्तनानंतर जिल्हा परिषद शाळा तसेच कमलेश्वर हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना थंड पाण्याचे जार वाटप करण्यात आले. यावेळी काँग्रेस नेते रणजित भैया देशमुख, विटा येथील मनमंदिर कॉपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन अजितराव गायकवाड, पळशीचे माजी सरपंच प्रकाश घारगे, संजयराव साळुंके, बाजार समितीचे संचालक सुनील फडतरे, अभिजित देशमुख, लिंगायत तेली समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोखंडे, डॉक्टर विजय सूर्यवंशी, सहकार अधिकारी अतुल एलमर, सतीश घाडगे पाटील, धनाजी माळी, सुरेश देशमुख, जगन्नाथ देशमुख, दादा देशमुख, दीपक खताळ, राहुल माळी, सुनील शेठ चव्हाण, सचिन स्वामी, महेश पाटील, सुरेश देशमुख, रघुनाथ देशमुख, लक्ष्मण देशमुख, मारुती पवार, खैरमोडे sir, Pawar sir, Chavan sir यांची प्रमुख उपस्थिती होती. गायनाचार्य महेश कारंडे, नवनाथ पाटील धुळे यांनी गायनाची तर मृदुंगमणी सागर तवर यांनी वादन साथ केली. कृषी उपसंचालक रमेश देशमुख, धनंजय देशमुख यांनी स्वागत केले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. माजी उपसरपंच विनोद देशमुख यांनी आभार मानले.
आणि या या वेळेमध्ये जेवढं काही तुम्हाला या अभंगावरती देण्याचा प्रयत्न केला, जे बरोबर असेल ते तुम्ही घेऊन जा, जे चुकीचं आहे ते माझं मला परत करा. किंबहुना माझे उरले पायी कफन दे ग देवा, साळुंकी मंजूळ वाणी शिकविता वेगळा. बरोबर आहे ते तुम्ही घेऊन जा, चुकीचं आहे ते माझं मला परत करा. या सेवे सेवेसाठी आवर्जून उपस्थित असणारे गायनाचार्य आमचे महेश महाराज असतील, सागर महाराज, ग्रामस्थ भजनी मंडळ विकडे आणि विनेकरी बाबा, तुम्ही सर्व ग्रामस्थ, संजय महाराज राजमाचीवरून याच ठिकाणी आपले रणजित सिंह बाबा बाबा या ठिकाणी YERALA YERALA NEWS जेवढं चांगलं आहे तेवढंच दाखवा बरं का न्यूजला, कारण जर एखादा चुकीचा शब्द असला तर तेवढा फक्त कट करा. म्हणून तुमच्याही चरणाचं दर्शन घेतो. ज्यांचं नितांत माझ्यावरती प्रेम आहे असे असणारे आमचे विनोद तात्या, बाबू तात्या आणि तात्यांच्यामुळे या ठिकाणी सेवा करण्याची संधी आणि त्यांच्या चरणाजवळ आपण द्यावं म्हणून त्या झालेली सेवा त्यांच्याही चरणी समर्पित करतो. जर कोणाचं नाव राहिलं असेल तर पण पांडुरंगाच्या चरणावरती फुलं वाहतो वाकून, पांडुरंगाच्या चरणावरती फुलं वाहतो वाकून याच ठिकाणी सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज तुकाराम तुकाराम.
फुलाचा अभंग घ्या.
आज या ठिकाणी विखळे गावचे ज्येष्ठ नागरिक, विकास सेवा सोसायटीचे माजी संचालक कैलासवासी पांडुरंग शंकरराव घारगे देशमुख अण्णा आप्पा यांचा तृतीय पुण्यस्मरण दिन साजरा होत आहे. या निमित्तानं सकाळपासून सांगली जिल्हा वारकरी सेनेचे अध्यक्ष हरिभक्त पारायण भरत महाराज तवर बेलवडेकर यांचं सुश्राव्य कीर्तन झालेलं आहे. या कीर्तनासाठी आणि दुसऱ्या एका सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमासाठी विखळे ग्रामस्थ तसेच पंचक्रोशी आणि खटाव तालुक्यातून आलेले विविध क्षेत्रातील मान्यवर या सर्वांबद्दल देशमुख परिवाराच्या वतीनं मनपूर्वक कृतज्ञता, धन्यवाद. आज आप्पांचा तिसरा पुण्यस्मरण दिन साजरा होत असताना आदरणीय भरत महाराजांनी चांगल्या प्रकारचा अभंग घेऊन आपल्या सर्वांचं चांगल्या पद्धतीने प्रबोधन केलेलं आहे. त्याचबरोबर मनुष्याच्या जीवनातील आई वडिलांचं महत्व चांगल्या पद्धतीने विशद केलेलं आहे. फुलांचा कार्यक्रम झाल्यानंतर सामाजिक बांधिलकीचा एक उपक्रम देशमुख परिवाराच्या वतीनं राबवण्यात येत आहे. या उपक्रमासाठी जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडी हायस्कूलचे कोण प्रतिनिधी असले तर कृपया त्यांना विनंती आहे की त्यांनी पुढे यायचे. आपण तीन मुलं तिन्ही वेगवेगळ्या क्षेत्रात कर्तबगार आहेत. थोरले चिरंजीव रमेशराव देशमुख यांनी आपल्या सातारा जिल्ह्यातील वाई, मेढा या दोन तालुक्यात तालुका कृषी अधिकारी म्हणून उत्तम रीतीने काम केल्यानंतर आता ते वर्ध्याला आत्माचे कृषी उपसंचालक म्हणून कार्यरत आहेत. दुसरे बंधू धनंजय घारगे देशमुख हे मुंबईला कार्यरत आहेत. तिसरे बंधू आपला सर्वांचे परिचित आमचे मित्र विनोद उर्फ बाबू तात्या हॉटेल व्यवसाय करण्याबरोबर सामाजिक राजकीय क्षेत्रात अग्रेसर असतात. त्यांनी विखळे गावचं उपसरपंच पद चांगल्या पद्धतीने भूषवलेलं आहे.
आणि सामाजिक बांधिलकीचे हे संस्कार वडिलांच्याकडून मिळाले, म्हणून वडिलांच्या स्मृती दिनानिमित्त आज त्यांनी या ठिकाणी मराठी शाळा आणि अंगणवाडीला हायस्कूल या तिन्ही शाळांना प्रत्येक वर्गासाठी एक जार देऊ केलेला आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, सगळीकडे पाणी टंचाई आहे. अशा परिस्थितीत लहान मुलांना, शिक्षकांना थंड पाण्याची गरज आहे, ती पूर्ण करण्याच्या दृष्टीनं जारचं या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत वितरण होत आहे. या कार्यक्रमासाठी महाराज आहेत, त्याचबरोबर काँग्रेसचे राज्याचे नेते आणि हरणाई सहकारी सूतगिरणीचे संस्थापक चेअरमन रणजित भैया देशमुख आहेत, माजी आमदार प्रका प्रभाकर घारगे आप्पा यांचे बंधू पळशीचे माजी सरपंच प्रकाश तात्या घारगे आहेत, बाजार समितीचे संचालक नागाच्या कुमटेचे आमचे मित्र सुनीलजी फडतरे आहेत, या गावचे दुसरे संचालक अभिजित अभिजितजी देशमुख आहेत, त्याचबरोबर आमचे मित्र राजेंद्र लोखंडे आहेत, सुरेश अण्णा देशमुख आहेत, भीमराव काका आहेत, जगुत ज जगन्नाथराव घारगे माजी सरपंच आहेत. सर्वच मान्यवर आहे. माझ्या सगळ्यांची तोंडपाठ नाव आहेत, पण वेळेअभावी सर्वांचा नामोल्लेख कर, न करता सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी जार वितरणाचा कार्यक्रम होत आहे. शाळांच्या प्रतिनिधींना विनंती, आपण जार स्वीकारण्यासाठी पुढे या.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि स्वप्नील भिसे, विखळे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.